नमस्कार. नुकतेच आपण श्री दत्तपुराणातील भागाविषयी जाणून घेतले. शिवाय परमहंस परिव्राजकाचार्य श्री टेंबेस्वामी महाराज यांच्या चरित्र ग्रंथातील काही प्रसंगावरील मतितार्थ आपण पाहत आहोत. यात कोणताही व्यावसायिक हेतू नाही व हा उपक्रम तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. हरिओम. वासुदेव शास्त्री माणगावास परतले व ते मंदिरासाठी जागा शोधण्याच्या दृष्टिकोनातून विचार करू लागले होते. परंतु ईश्वरेच्छेने मंदिराकरता न मागताच जमीन मिळाली. त्याचे असे झाले होते की एका बाईस त्यांची जमीन एका ब्राह्मणास दान द्यावी असे स्वप्न पती निवर्तल्यावर पडले होते. ती त्यांनी बुवांना मंदिराकरता दिली. आता मंदिर बांधण्याचा आराखडाही तयार झाला होता. देऊळ बांधण्यास सुरुवात झाली. कोणी दगड, विटा, पैसे मंदिराच्या उभारण्यासाठी देत होते. मदत कार्यही सुरू झाले. मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाल्यापासून वासुदेव शास्त्रींनी अधिक नियमपूर्वक अनुष्ठान चालू केले. प्रत्येक शनिवारी मोठ्या उत्साहात विशेष पूजा होत होती. संध्याकाळी दुपारती झाल्यावर आरत्या म्हटल्या जात होत्या. नंतर पालखीत उत्सव मूर्ती बसवून देवळाभोवती 3 प्रदक्षिणा होत असत. त्यावेळी पंचक्रोशीतला जनसमुदाय सुद्धा उपस्थित राहत असे. मोठ्या उत्साहात भजने, स्तोत्रे, पदे गात हा सोहळा आनंदाने साजरा होत होता. केवळ 3 प्रदक्षिणा पूर्ण होण्यास तासन तास सहज लागत होते. एकंदरीत हा उत्सव अत्यंत हर्षदायक, मनाला विलोभनीय असा होता.
पालखी संपल्यावर देवापुढे आलेला प्रसाद सर्वांना वाटला जायचा. तूप धान्य अधिक आल्यास कधी भंडाराही होत असे. अनासक्त स्वभाव असलेले शास्त्री बुवा मात्र या सर्व व्यवहारावर लक्ष ठेवून नव्हते. ते नित्याचे व्यवहार आपले चालूच ठेवायचे. प्रतिवर्षी ग्रामदेवता श्री यक्षिणी देवीची पालखी निघे. पालखी मंदिराचे सभासद मंडळी दत्त महाराजांच्या मंदिरासमोर नेण्यास राजी नव्हते. परंतु एकदा बुवानी यक्षिणी देवीजवळ जाऊन प्रार्थना केली. त्यावेळी यक्षिणी देवीने सभासदांच्या स्वप्नात जाऊन ती पालखी दत्त मंदिरासमोर उभी करण्यास सांगितले. तेव्हापासून दरवर्षी ग्रामप्रदक्षिणेस निघालेली पालखी प्रथम दत्त मंदिराकडे येते व नंतर ग्रामप्रदक्षिणेस निघते. अशा तऱ्हेने माणगावी दत्तप्रभूंचा सोहळा चालू झाला होता. याचा आता आपण मतितार्थ पाहू. ज्यावेळी देवदेवतांची प्राणप्रतिष्ठापना केली जाते त्यावेळी होणाऱ्या मंत्रोपचारातील स्पंदन लहरीतून त्या मूर्तीत ईश्वरी शक्ती प्रवेश करते व नंतर भाव व श्रद्धा यामुळे ती कार्यरत होत असते. एखाद्या आदर्श आदरणीय वस्तू किंवा व्यक्तीच्या भोवती वर्तुळाकार मनोभावे फेरी मारणे म्हणजे प्रदक्षिणा होय, असा त्याचा अर्थ होतो. याचा नेमका अर्थ काय होतो बरे? म्हणजे दक्षिणेकडून प्रस्थान करून योग्य अशा दिव्य तेजाभोवती सुसंगत फेर धरणे म्हणजे प्रदक्षिणा. पहा, ही परिक्रमा जेवढ्या अधिक केल्या जातील तेवढ्या अधिक प्रमाणात तेजामध्ये असलेले तेजाचे परमाणू त्या परिक्रमा करणाऱ्या व्यक्तीच्या वलयात समाविष्ट होत असतात. तद्वत पुण्यगुणांची वाढ प्रदक्षिणा घालणाऱ्यामध्ये होत असते. निसर्गात असलेल्या दिव्य शक्तीची तेजोवलये ही स्वभावताच दक्षिणावर्ती होत असतात. याचा अर्थ असा होतो की तेजोवलयाची गती किंवा प्रवाह लहरींचे दिशाभ्रमण हे नेहमीच दक्षिणावर्ती म्हणजे उजवीकडून डावीकडे होत असते.
लक्षात घ्या, हे भ्रमण असे असल्याने मध्यबिंदू धरून त्या ठिकाणी म्हणजे मध्यभागी स्थित असलेल्या वस्तूच्या भोवती काही अंतरापर्यंत वर्तुळाकार दक्षिणावर्ती अशी तेजोलहरी सुसंगत अशा गतीतून भ्रमण करीत असतात. त्यामुळेच अशा तऱ्हेने भ्रमण केल्यास त्या वलयातील दिव्य परमाणूंची प्राप्ती त्या लहरीतून भ्रमण करणाऱ्या व्यक्तीस प्राप्त होऊ शकते. हे प्रदक्षिणा मारण्याचे महत्व आहे. आता याचा आपण अन्वयार्थ पाहू. काय होईल बरे? पहा, या विश्वातील प्रत्येक सजीव निर्जीव वस्तूच्या भोवती एका शक्तीचे संक्रमण वलय स्वरूपात चालू असते. हे वलय कमी अधिक दाबाचे घन किंवा ऋण स्वरूपाचे असतात. अशा वेळी दोन वस्तू जवळ आल्यास त्याचे देवाणघेवाण होत असते, तसे त्याचे परिणाम पाहावयास मिळतात. उदाहरणार्थ, कधी असा आपल्याला अनुभवही येतो की आपण कोणाच्या सान्निध्यात आल्यास आपले विचार सकारात्मक किंवा नकारात्मक सुरू होतात. या सिद्धांतानुसार श्रेष्ठ पवित्र असे सत्वगुण प्रधान तत्वे पूज्य ठरू शकतात. ऋण असलेल्या त्यांच्या सान्निध्यात आल्यावर ऋण तत्वे घन स्वरूपात बदलतात, त्याचा लय होतो. म्हणूनच देवांच्या मूर्ती, ब्रह्मनिष्ठ व्यक्ती किंवा अधिकार व्यक्ती यांच्या सान्निध्यात आल्यास आपल्याला आनंद होतो. तसेच चरणस्पर्श उदकांचे उदक तीर्थ म्हणून परिणामकारक ठरते. याचे कारण पाण्याच्या संपर्काने प्रदान केलेल्या पदार्थात शक्ती कणरूपाने पुण्यगुण, पवित्र सात्विक गुण प्रविष्ट होतात. जसे सोने अग्नीच्या संपर्काने तेजपुंज होते. याच न्यायाने सत्वरूप वस्तू, प्राणप्रतिष्ठित देवता, पूजनीय व्यक्ती यांच्या भोवती फेर धरल्याने त्यांच्या भोवती असलेल्या तेजोवलयातून पवित्रता व सत्वगुण संपन्नता येते. परंतु हे तेजोकण जेव्हा त्या पुन्हा अधिकतम ऋण कणांच्या सान्निध्यात आल्यावर पुन्हा क्षय होतात किंवा लय पावतात. म्हणून ते कण प्रभावी राहण्यासाठी पुन्हा पुन्हा प्रतिदिन दैवी शक्तीच्या किंवा व्यक्तीच्या सान्निध्यात राहावे गरजेचे असते, जेणेकरून आपली भ्रमण शक्ती कमी होऊन घनशक्तीच्या स्वरूपात बदलली जाते व ती प्रभावी बनते. इथे थोडेच थांबूया. आजच्या भागात आपण प्रदक्षिणा का मारावी व प्रदक्षिणेचे महत्त्व कशामुळे प्रभावी असते ते समजून घेतले. म्हणूनच वड, औदुंबर सारख्या झाडाभोवती किंवा मंदिरातल्या तेजोवलय असलेल्या मूर्तीभोवती किंवा श्रेष्ठ अशा अधिकतम व्यक्तीभोवती प्रदक्षिणा मारणे हे श्रेयस्कर असते. आता पुन्हा भेटू पुढच्या भागात असेच एखादे प्रसंग घेऊन. कसं वाटलं ते जरूर कॉमेंट बॉक्समध्ये लिहा, आम्हाला कळवा. धन्यवाद.